नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सासवड नेहमीच वेगवेगळ्या मुद्द्याने चर्चेत असते. कधी राजकारण तर कधी समाजकारण. सासवड अलीकडे काळात लागलेल्या बॅनरमुळे मोठे चर्चेत आले आहे. मागील काळात महायुतीच्या महाविजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी वामन तात्या जगताप यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि विजय शिवतारे यांचे मोठे होर्डिंग लावले होते. तर आता संजय जगताप आणि विजय शिवतारे यांच्यात मोठा बॅनर वॉर रंगताना दिसत आहे. माजी आमदार संजय जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त तर विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी सासवड नगरपालिकेच्या समोर लावलेल्या बॅनरमुळे मोठी चर्चा निर्माण झाली आहे. संजय जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनमत विकास आघाडी सासवड नगर परिषद यांच्यातर्फे लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये “काळोखा कितीही घनदाट असला तरी सूर्याला थांबवण्याची ताकद परमेश्वराने अजून कोणाला दिली नाही” तर असा आशय नमूद केला आहे. तर जगताप यांच्या दुसऱ्या बॅनरवर शेरोशायरी करण्यात आली आहे. “कुछ लोग हमारा नाम मिटाना चाहते है, नादान है वो लोग जो समंदर को सुखाना चाहते है” अशा शायरी जगताप यांनी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्या मिलिंद इनामके, अविनाश बडदे, मंगेश भिंताडे यांनी लक्ष 2025 सासवड नगर परिषद चा उल्लेख करत बॅनर वॉर “मैं समुंदर से भी गहरा हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे” अशी शायरी लिहित आहे. विशेष म्हणजे या बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हसतानाचा फोटो लावला आहे. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात या बॅनर वॉरची चर्चा मोठी रंगलेली दिसत आहे. धन्यवाद.